नमस्कार मित्रांनो, वृश्चिक राशीचं एप्रिल 2024चं आपणाला आज आपण भविष्य पाहणार आहोत. हे भविष्य पाहत असताना या महिन्यात होणारे ग्रहांचे बदल आपण लक्षात घेऊया. 13 एप्रिल रोजी रवी हा ग्रह मेष राशीमध्ये प्रवेश करत आहे. तसेच बघायचं झाले तर मंगळ हा ग्रह 23 एप्रिल रोजी मीन राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि बुध हा ग्रह 25 एप्रिल रोजी मीन राशीमध्ये वक्रीचा आहे तो मार्गी होत आहे. तसेच बघायचं झालं तर गुरु हा ग्रह तुमच्या षष्टम स्थानामध्ये आहे आणि शनी हा चतुर्थ स्थानामध्ये आहे. मंगळही आपल्याला आता चतुर्थ स्थानामध्ये दिसत आहे. कुंडलीचा विचार करता ह्या महिन्यात आपल्याला वृश्चिक राशीच्या लोकांना उद्योग व व्यवसायाच्या बाबतीत हा महिना आपल्याला थोडेसे भागीदारीतील व्यवहार असतील तर ते त्यात अपमानाचे प्रसंग येण्याची शक्यता आहे. तसंच बघायचं झालं तर व्यापारातही थोडेसे मंदीचं वातावरण आपल्याला जाणवून येणार आहे. आणि बघायचं झालं तर या बाबतीत आपल्याला शक्यतो मोठी उलाढाल करण्याचा प्रयत्न करू नये. सावधानतेनेच व्यवसायात आपण इन्व्हेस्टमेंट करावी. वृश्चिक राशीच्या लोकांच्या नोकरीसाठी नोकरीतील दगदग थोडीशी कमी होणार आहे, त्यामुळे थोडासा दिलासा मिळणार आहे. गेल्या महिन्याच्या तुलनेने या महिन्यात आपल्याला नोकरीतील त्रास थोडा कमी होणार आहे. रागावर नियंत्रण ठेवणं या काळात गरजेचं आहे. वृश्चिक राशीच्या लोकांना एप्रिल महिन्यातील संतती आहे अशांसाठी या महिन्यात आपल्या मुलांच्या विकासाकडे तसेच आरोग्याकडे नीट लक्ष द्यायचं आहे. आरोग्याच्या तक्रारीकडे योग्य वेळीच लक्ष द्या, जेणेकरून तो त्रास पुढे वाढणार नाही याची काळजी घ्यायची आहे. वृश्चिक राशीच्या लोकांना एप्रिल महिन्यातील ग्रहसौख्याच्या बाबतीत हा महिना उत्तम असणार आहे. घरातील वातावरण खेळीमेळीचं राहणार आहे आणि एकमेकांचा संवाद या महिन्यात आपल्याला दिसून येणार आहे. वृश्चिक राशीच्या लोकांना विद्यार्थी असणाऱ्यांसाठी अभ्यासाकडे थोडंसं दुर्लक्ष करणारा हा महिना असणार आहे. त्यामुळे आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी त्या काळात घ्यायची आहे. आरोग्यामुळे आपल्याला एखादा पेपरमध्ये त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे योग्य ती काळजी वृश्चिक राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. विद्यार्थी असणाऱ्यांनी अभ्यासाकडे नीट लक्ष द्यायचं आहे. आळसपणा वाढण्याची शक्यता या महिन्यात दिसून येते. वृश्चिक राशीच्या लोकांना आरोग्याच्या बाबतीत हा महिना थोडासा त्रासदायक असणार आहे. या महिन्यात आपण आपल्या आरोग्याकडे तक्रारीकडे योग्य वेळी लक्ष द्यायचं आहे. आरोग्याच्या तक्रारी वाढण्याची या महिन्यात शक्यता आहे, त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांनी शक्यतो आरोग्याकडे योग्य वेळी योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊन करायचा आहे. वृश्चिक राशीच्या लोकांना एप्रिल महिन्यात एकंदरीतच हा महिना आपल्याला थोडासा त्रासदायक असणार आहे. त्यामुळे एकंदरीत भागीदारीच्या व्यवहारातही अपमानाचे प्रसंग किंवा व्यापारातही मंदी दिसून येणार आहे. भावंडाबरोबर सुद्धा वाद होण्याची शक्यता आहे. रागावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि त्यामुळे एकंदरीतच या महिन्यात आपण काळजी घ्यायची आहे. काळजी करणारा हा महिना आपल्याला असणार आहे. त्यामुळे एकंदरीतच वृश्चिक राशीच्या लोकांनी परमेश्वराची आराधना या बरोबरीने करायची आहे. असे हे वृश्चिक राशीचं एप्रिल 2024 आपणाला भविष्य सांगितलं आहे. हे भविष्य आपणाला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच अधिक मित्रपरिवारांनाही आपण ही राशीची भविष्य पाठवू शकता. धन्यवाद.